सातशे ते आठशे वर्षांपूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी Maharashtra त भ्रमण करीत असताना कन्नड शहरातील पवार गल्ली येथे मुक्कामी होते. त्यामुळे ही जागा पवित्र मानली जाते. दत्त मंदिर महानुभाव या ठिकाणी पूर्ण भारतातून लोक दर्शनासाठी येतात. त्या अनुषंगाने कानडगाव ते कनाशी पायी पदयात्रा काढण्यात येते. पन्नास भाविक या पदयात्रेत सामील झाले होते. यामध्ये समाज प्रबोधन कार्य सप्ताहात मनापासून अलिप्त कीर्तन भजन प्रवचनाचे कार्यक्रम होतात. तर आषाढी एकादशी निमित्त कन्नड येथील दत्त मंदिर येथे पालखीचे आगमन झाले. या दत्त मंदिराचे संचालक महंत सारंगधर बाबा देभेगावकर, महंत राजाबाबा कन्नडकर यांनी या स्थानाबद्दल व आषाढी एकादशी निमित्त माहिती दिली.
श्री दत्तात्रय महाराज की जय. चक्रपाणी महाराज की जय. गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री
नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील कन्नड या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी श्री दत्त मंदिर पवार गल्लीमध्ये
मानव साहित्य मंदिर
महानुभाव दत्त मंदिर आहे. या ठिकाणी पूर्ण Maharashtra तून सुद्धा भाविक आपल्या स्थान दर्शनासाठी येतात. या ठिकाणी आपल्यासोबत महंत सुद्धा आहे आणि भक्तमंडळी सुद्धा आहे. आणि ह्या मंदिराचं, ह्या स्थानाचं महत्त्व काय हे आपण थोडक्यात बाबाजीकडूनच जाणून घेऊ. नाव काय तुमचं?
देवी अवतार बाबा.
ह्या मंदिराबद्दल काय सांगू शकता, स्थानाबद्दल?
या स्थानाबद्दल म्हणजे स्वामी येरूळहून निघाले, येरूळून हातनूरला आले, हातनूरहून भक्तिगणाशी झाल्यानंतर कन्नडला इथे पाठीमागे नदी आहे, नदीमध्ये भक्तिगण स्वामी स्वामीसहित उतरले.
हां.
आल्यानंतर भक्तिगणाला इथे गावात पाठवलं. आल्यानंतर या ब्राह्मणाचा वाडा आहे, वाडा किंवा आल्यानंतर ते ब्राह्मणाला सांगितलं बा असं सत्पात्र आले, त्यांना उठण्या बसण्या जागा पाहिजे. तर ब्राह्मणांनी भक्तिगण देवाकडे गेले. स्वामी भक्ती आपल्या ब्राह्मणांना स्वामीला दंडवत केला आणि सांगितलं बा असं असं जागा. मग त्याची आग्रहाची विनंती पाहून स्वामी ह्या आवारात आले.
वाडा
ह्या या ठिकाणी चक्रधर स्वामीचं वास्तव्य किती दिवसासाठी होतं?
एक दिवस वाचतो.
एक दिवसाचं वास्तव्य होतं.
परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या परिभ्रमण काळामध्ये कन्नड या ठिकाणी देवाचं एक दिवसाचं वास्तव्य आहे. या ठिकाणी देवाच्या द्राक्षघड स्पर्शणे स्थान हे महत्त्वाचं या ठिकाणचं स्थान आहे. हे सर्व शासनमान्य प्रतिमध्ये लीळाचरित्र ग्रंथामध्ये ही प्रसिद्धी आहे. या ठिकाणी तीन स्थान आहे. महाराजांचं आरोगणस्थान, द्राक्षघड स्पर्शणे स्थान, निद्रास्थान अशी या ठिकाणी आज मानभाव संप्रदायाची अनेक छोट्या मोठ्या पदयात्रा या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी आज तशीच कानडगाव येथील सद्भक्त मंडळी ही आपली कणशी श्री क्षेत्र कणशी या ठिकाणी पायी पदयात्रेकरी या ठिकाणी बरेचशी गावगावची मंडळी या पदयात्रेत सामील आहे आणि ही पदयात्रा आपल्या कन्नड गावाला आलेली आहे.
हा, नाव काय तुमचं?
सुदाम नलावडे, कानडगाव.
गाव कोणतं? कानडगाव. आता तुम्ही पदयात्रेसोबतच चालले.
हो, पदयात्रा.
पदयात्रेचं महत्त्व काय?
आम्ही कानडगाव ते कनाशी आम्ही ही प्रथमच वर्ष आमचं आलं आहे.
हां.
आम्ही कानडगाव ते कनाशी हे आम्ही पदयात्रा काढली. ती कसं त्याचं उद्दिष्ट आमचे म्हणजे काय, पहिले स्थान दर्शन, स्थान दर्शनानंतर स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक, स्थानवंदन करणे, भिक्षुकांच्या भेटी घेणे, प्रसाद वंदन करणे, हा आमचं एक उद्दिष्ट आमचं ते आहे.
हां. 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 हां.
आणि स्थानाचं महत्त्व म्हणजे आता आता जसं सायगावून आता गंगापूर, गंगापूरहून स्वामी तिथून पहिल्या वेळेस गंगापूरून निघाले हातनीवर आपल्या आपल्या फुलशावऱ्याला आले, त्यावर येऊन आपल्या याला वेरूळ आले, वेरूळून इथं हातनीवला आले, हातनीवरून कन्नडला आले.
हां. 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 हां.
आणि कन्नड आल्यानंतर इथं एक दिवस एक रात्र वास्तव्य होते.
हां.
इथं एक रात्र वास्तव्य असताना इथली लीळा बाबांनी सांगितलेलीच आपल्याला.
तुमच्या पदयात्रेमध्ये किती पदयात्रेकर होईल?
हो, आमच्या पदयात्रेमध्ये आता कमीत कमी पन्नास सभासद आहे सगळे, बऱ्याचशा बाकी इतर भागाचे.
ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी म्हणजे सातशे वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी पायी भ्रमण केलं आणि त्यांचा उद्देश म्हणजे असा होता की समाजाला समाज प्रबोधन करण्याचं कार्य होतं. राजवैभव सोडून सुद्धा त्यांनी संन्यास घेऊन जनतेला म सुधारण्याचं कार्य त्यांनी सातशे वर्षापूर्वी केलं आणि त्यांच्या चरणात स्थान आपल्या Maharashtra मध्ये आहे. आणि हे जे मंडळी आहे भक्तगण, ही पालखी सह पायी कनाशी या ठिकाणी सुद्धा मोठं महत्त्व आहे. चक्रधर स्वामीचे महत्त्वाचे मोठे मंदिर आहे. या ठिकाणी हे पायी जात आहेत. You C N न्यूजसाठी एल व्ही पवार. नमस्कार.